Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
सत्ता कोणाच्या हाती? विजयाची पताका कोण फडकवणार? जनता कोणाच्या गळ्यात टाकणार विजयाची माळ? जनतेचं मत कोणाला? संपूर्ण महाराष्ट्रातील महानगरपालिकेतील संपूर्ण आढावा आपणासमोर. पहा फक्त महाराष्ट्र टुडे मराठीवर.
माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालय कसमपुरा येथे भरवण्यात आले विज्ञान प्रदर्शन. दिनांक चोवीस रोजी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय कासमपुरा विद्यालयात विज्ञान प्रदर्शन भरवण्यात आले. यात विद्यार्थ्यांनी जवळजवळ एकशे दहा स्टॉल लावून विविध प्रकारचे विज्ञान प्रदर्शन दाखवण्यात आले. गावातील ग्रामस्थ, पालकांनी या विज्ञान प्रदर्शनाला भेट देऊन विद्यार्थ्यांचे मनोबल वाढवत त्यांची प्रशंसा केली. यात इयत्ता पाचवीची विद्यार्थिनी सिमरन चंदू खरे हिने उत्कृष्ट प्रकारे असं विज्ञान प्रदर्शन सादर केल्यामुळे त्यांची पालक व शिक्षकांनी प्रशंसा केली. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, चंदू खरे, पाचोरा, जळगाव.